श्री संत कोंडय्या महाराज संस्थान धाबा इथे जे अग्निकुंडाचं जे प्रभावी चालते हे अनेक वर्षापासून पद्धत चालू आहे आणि दरवर्षी या इथे येणाऱ्या श्रद्धाळूंचं प्रमाण वाढत आहे. अशा पद्धतीचे धाबा इथे श्री क्षेत्र म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे. कालच जिल्हा नियोजन बैठकीमध्ये माननीय आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी या क्षेत्राला ब वर्ग मिळावे म्हणून प्रयत्न केले आणि कालच्या जिल्हा नियोजन बैठकीमध्ये याला मंजुरी मिळालेली आहे. ब वर्ग तीर्थक्षेत्र म्हणून मंजूर होणार आहे. या
इथे अग्निकुंड प्रभावी दरवर्षीप्रमाणे या सत्रामध्ये इथे चालू आहे. इथे आंध्रचे आणि महाराष्ट्राचे, तेलंगणा आणि इकडचे सगळे भाविक भक्त या अग्निकुंड प्रभावी करता इथे येतात, जमतात आणि दर्शनाचा लाभ घेतात. त्यामुळे इकडची जे महाराजांची जी प्रचिती आहे, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र सगळीकडे चांगल्या रीतीने आणि भक्तिभावाने लोक येतात आणि इथे आपला श्रद्धास्थान मानतात.